हाय हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर दोन दिवस झाले तसा व्हिडिओ नाही बघा, कारण थोडंसं बरं वगैरे वाटत नव्हतं मला. आणि हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर आता छान असे फुलं यायला लागले बघा. जास्वंदाचे जे झाड आहे लाल फुलाचं पण आहे आणि पांढऱ्या फुलाचं आहे. तर पांढऱ्या फुलाचं झाड भरपूर असं कट करून टाकलं होतं. आता छान असं डेरेदार झाड झालं आणि फुलं पण येता येताला. गुरुवारच्या दिवशी पाच सहा फुलं आलेले आणि लाल फुलं पण दोन तीन आलेले आहे. तर दुखणं का बरं आलं होतं बघा, काल जे आहे ना ते पूर्ण ऊन असं डोक्यावर घेऊन कामं केलेले आहे. हे जे आहे तर दहा स्टूल आहे, एक टीपॉय आणि जवळपास तीन डझन प्लेट आहे बघा या. तर हे पूर्ण स्वच्छ केलेलं आहे. तर यांनी दोन महिन्यापूर्वी हॉटेल म्हणजेच नाश्ता सेंटर चालू केलं होतं. मी एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलाच होता बघा. तर ते काही एवढं व्यवस्थित चाललं नाही म्हणून त्यांनी काय केलं, दोन महिने चालवलं आणि त्याच्यानंतर आता जॉब वगैरे करताय. तर मग ते सगळं साहित्य सामान जे आहे ते घर घरी आणून टाकलं होतं. तर दोन दिवसापासून वाल कंपाऊंडमध्ये खूप असं पसारा वगैरे आहे. म्हटलं किती दिवस पडणार हा, म्हणून म्हटलं चला कधी ना कधी याला स्वच्छ करायचंच आहे म्हणून मी तो आवरला. आणि खूपच उन्हात वगैरे केलं त्याच्यामुळं मला दुखणं आलेलं आहे. तर ते स्टूल जे आहे ना तर मातीत ठेवल्याच्या नंतर रसवंतीच्या ठिकाणी आपण बघा कसं असं खराब होतं तो स्टूल. एवढे खराब झाले होते की ओळखू पण येत नव्हते. मग तेवढं पूर्ण असे स्वच्छ घासून काढले मी. आणि प्लेटा वगैरे पण खूप मेनचट तेलगट झालेल्या होत्या म्हणून तेवढ्या तीन डझन प्लेटा आणि टिपॉय स्टूल वगैरे धुवून काढले आणि त्याच्यामुळेच मला शक्यतो दुखणं आलं बघा. आता उठायला उशीर म्हटलं की सगळे कामं हे उशिराच होणार बघा. अजून कपडे, भांडे, स्वयंपाक हे सगळंच राहिलेलं आहे. आता सध्या समर्थाचे पेपर चालू असल्यामुळे तो टिफिन वगैरे नेत नाही, फक्त नाश्ताच करून जातो. त्याच्यामुळे त्यांना नाश्ता केला. त्याच्यानंतर तो गेल्याच्यानंतर मी माझ्यासाठी चहा ठेवला. पहिले चहा घेऊन घेतला आणि चहा घेतल्याच्या नंतर म्हटलं चला एवढा मोठा किचन वाट्यावर पसारा आहे तर तो तर आवरावंच लागणार आहे, बरं असो किंवा नसो. मग मी ते पाठीभर भांडे होते तेवढे भांडे घासून घेतले आणि थोडंसं साय वगैरे पण होती पातेल्यात, तर ते पण पातेले लगेच रिकामे करून घेतले, ते पण घासून घेतले. जे हॉटेलचे भांडे आहे ते एक एक करून असे घासणंच चालले होते. काही ह्या भांड्यांमध्ये, काही बाहेर. कांदा कट करायचं जे चॉपर असतं ते आणलेलं होतं बघा त्यांनी. तर कांदा वगैरे कट केल्यामुळे ते हवाबंद पॅक पॅक बंद राहिलं तर मग त्याला खूप अशी बुरशी वगैरे आली होती, तर ते पण स्वच्छ केलं. त्या त्याच्यातच जवळपास मला अर्धा पाऊण तास गेला ते पूर्ण काढण्यात. आणि ते कांद्याचे जे वगैरे असतात तर ते काढण्यासाठी त्याच्यात ब्रश आलेला आहे, त्याने काढलं, नंतर स्वच्छ धुवून घेतलं. पण वास काय जातो का एक महिन्यापासून बंद असल्यामुळे ते पण ह्याच भांड्यामध्ये स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर जे बारीक भांडे होते त्यांनी नेलेले ते घरातच घासत होते आणि काही बाहेर घासत होते. पातेले वगैरे अजून मोठे मोठे राहिलेले आहे. तर अशाच प्रकारे इथं म्हटलं चला पहिले भांडे वगैरे करून घेतलं, त्याच्यानंतर किचन वाटा स्वच्छ करून घेतला. माझे पारशे कामं आणि आंघोळ होईपर्यंत तर तोपर्यंत समर्थ पण आला होता. तर आता राहिला होता प्रश्न स्वयंपाकाचा. स्वयंपाकाला काय करावं हा हेच विचारत होते मी समर्थला. तेवढ्यात लाईट पण गेली आणि लाईट गेल्यामुळं हे काही व्यवस्थित एवढं दिसत नाही आहे. तर भांडे झाले, त्याच्यानंतर स्वच्छ किचन वाटा आवरून घेतला आणि म्हटलं चला आता काय म्हटलं काय करावं. समर्थच चाललं होतं की मला जे भरिताचं वांगं जे आहे मोठं ते वांगं एक भाजून दे, मला त्याच्यात तिखट आणि मीठ टाकून असं खायचं आहे. म्हणजे जुने जे लोकं खात होते बघा, फक्त चुलीमध्ये असं वांगं भाजून घ्यायचं आणि छान असं त्याच्यामध्ये तिखट मीठ तेल टाकायचं, छान लागायचं ते. तशाच प्रकारे त्याला त्याच्या आजीनं शिकवलेलं आहे, त्याला ती आठवण येत होती. म्हणून मी इथं काय केलं, एक म्हणजे दोन तीन वांगे होते फ्रीजमध्ये, परंतु एक वांगं मी भाजायला टाकलं मोठं पाहून. त्याच्यानंतर एका साईडला पीठ भिजवायला घेतलं. म्हटलं वांगं भि भाजेपर्यंत पीठ भिजवणं होईल. पीठ भिजेपर्यंत काय केलं, कांदा कापून घेतला, कारण समर्थला फक्त तिखट मीठ टाकून भरीत खायचं होतं. म्हणजे भरीत करणारच नव्हता तो, असंच वांगं भाजलं की त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ आणि तेल टाकायचं, खूपच छान लागतं बघा. तर वांगं भाजून घेतलं, पीठ भिजवून घेतलं, त्याच्यानंतर पीठ भिजेपर्यंत छान असं वांगं भाजलं. तर म्हटलं चला आता वांगं भाजून घेतलं, थंड होईपर्यंत आपण त्याचं भरीत करायचं आहे. तर कांदे कापून घेऊ. मी कांदे कापायला घेतले आणि साधं सिंपल भरीत करायचं होतं, कारण हे तर गेलेले होते समर्थ आणि मीच, आणि समर्थचं पण ते साधं सिंपल भरीत होतं, हे मग माझ्यापुरतं. आता जेवायचं म्हटलं दुपारी की ज्या उशीर जरी झाला आहे उठायला किंवा खूप जरी कामं असले किंवा कितीकही तब्येत बरी नसली तर स्वयंपाक हा करावाच लागतो. आणि लेडीजला कपडे भांडे स्वयंपाक हे तर रेग्युलरच असतं. म्हणजे किती आराम केला, एक दिवस आराम करा, दोन दिवस आराम करा, परंतु तिसऱ्या दिवशी होत नाही, आपल्याला कामाला हे लागावंच लागतं. त्याच्यानंतर मी कांदा कट करून घेतला वांगं थंड होईपर्यंत आणि छान त्याचे असे साल वगैरे काढले. त्याच्यानंतर बघितलं तर मला हा डबलच कुटाणा झाला, म्हणजे आतमध्ये वांगं बघितलं तर खूप मोठी अशी आळी निघाली, म्हणून मी ते वांगं टाकून दिलं आणि परत दुसरं वांगं भाजायला ठेवलं. एवढं बरं झालं फ्रीजमध्ये दोन तीन वांगे होतेच नाही तर समर्थाची इच्छा पूर्ण अपूर्ण राहिली असती परत. त्याच्यामुळं दुसरं वांगं भाजेपर्यंत म्हटलं चला आता इथं पोळ्या करून घेऊ. तर म्हणजे असा डबल कुटाणा होतच चालला होता मला. नेमकं उठायला उशीर, सगळे कामं राहिले, अजून कपडे भांडे पण राहिले होते, फक्त भांडे किचन वाटा स्वच्छ झाला होता आणि डबल हा स्वयंपाक. तर वांगं भाजेपर्यंत मी आमच्या दोघांपुरत्या चार पाच पोळ्या करून घेतल्या. त्याच्यानंतर कांदा कापलेलाच होता. त्याच्यानंतर मग त्याने घेतलं जे वांगं भाजलेलं होतं, अर्धं वांगं त्यांनी घेतलं, साधं सिंपल मीठ तिखट टाकून त्यांनी ते खाल्लं, त्याला खायचंच होतं आज तसं. आणि मग माझ्यापुरतं असं भरीत करत होते मी. तेल टाकले, जिरे टाकले, कांदा चांगला फ्राय करून घेतला आणि अद्रक लसणाची पेस्ट काही मी टाकलेली नाही आज, कारण माझी एकटीचीच भाजी आहे ही. आपल्या स्वतःसाठी आपण कसंही ॲडजस्ट करतो बघा.
कांदा टाकला, टोमॅटो टाकलं, कोथिंबीर टाकली थोडीशी. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकली, हळद टाकली थोडीशी आणि छान असं जे अर्धं वांगं होतं भाजलेलं तर तेवढंच टाकलं मी आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आता हे वांगं म्हणजे जे भरीत आहे तर अजून छान होतं की अजून अद्रक लसणाची पेस्ट, अजून छान असा जास्तीचा कांदा असला का अजून भारी होतं. परंतु ही आता माझी एकटीचीच आहे म्हणून मी अशा प्रकारे साधी सिंपल करणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं कपभर पाणी टाकलं आणि मॅगी मसाला टाकला. छान असं परतू परतू घेतलं. आता पाणी तुम्ही म्हण म्हणताल की वांग्याच्या भरितात पाणी कोण टाकतं, परंतु मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की वांग्याचं भरीत मी हे अशा प्रकारे करते. मॅगी मसाला टाकून कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ हे असं टाकायचं आणि छान असं भरीत तयार करून घ्यायचं. त्याच्यानंतर माझं भरीत चाललेलं आहे तयार आणि म्हटलं चला आता जेवण करून घेऊ. तर जेवण वगैरे करून घेतलं आणि जे शिल्लकचे भांडे होते जेवणाचे आणि पोळ्याचं ताट वगैरे ते भांडे घासून टाकले. त्याच्यानंतर किचन वाटा पण फक्त आता कपड्यानंच पुसून घेतला होता. आणि त्याच्यानंतर इथं वाजले पावणे तीन, म्हणजेच थोडंसं बसलो आराम करावं म्हटलं तर परत कपड्याचं लक्ष आलं, कपडे भिजत घातलेले होते. पावणे तीन वाजता मी इथं कपडे धुवायला लागले. कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे धुईपर्यंत मोबाईल स्टॉप केला आणि कपडे धुवून घेतले. त्याच्यानंतर थोड्याशा प्लेटा होत्या हॉटेलच्या वगैरे, त्या स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्या आणि थोडंसं बसलेच होते तर एका ताईंनी डाळ दळायला आणली. तर मी एका व्हिडिओत सांगितलं होतं की डाळ, हळद, मसाले जसं जसं शक्य होईल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन मी दळल्यावर. तर नेमका एका ताईंची दोन किलो डाळ दळायला आली, मग मी ती डाळ दळून दिली. तोपर्यंत संध्याकाळच झाली आणि डाळ दळणं झालं आणि दळणं झाली आणि हे आली. त्याच्यानंतर हे आल्याच्यानंतर मी काय केलं, दिवे स्वच्छ तोंड हातपाय वगैरे धुवून घेतले, दिवे लावले. दिवे लावल्याच्या नंतर म्हटलं आता भाजीला काय करावं, म्हणून मी एका साईडला कांदे भाजायला टाकले, कारण सकाळी यांचं थोडंसं मरण झालेलं आहे जेवायला आणि ते मला नको वाटतं. असं <clears throat> बऱ्याच वेळेस माझ्यासोबत होतं बघा की यांनी एखाद्या वेळेस रागात डब्बा नाही नेला किंवा नाही तर मग जेवण नाही केलं तर मला ते करमतच नाही, दिवसभर करमत नाही. आणि हे सत्य घटना आहे, कारण मी असं काही पण फेक नाही सांगणार, परंतु मला असं वेगळंच होतं. दोघांचे भांडणं कायमच चालू राहणार आहे बघा. संसार म्हटलं की सुख दुःख, भांडणं, गोडवा, आनंद, दुःख हे कायमच चालू राहणार आहे. परंतु त्यांनी जेवण केलं नाही किंवा टिफिन वगैरे नेला नाही ना तर मला असं करमतच नाही, वेगळंच काहीतरी होतं. तर त्याच्यानंतर मी काय केलं, ते आले, त्यांना एका साईडला डिकशन चहा घेतात ते, म्हणजे काळा चहा घेतात, त्यांना चहा ठेवला. कमी गॅसवर कांदे भाजायला टाकले, एका साईडला चहा ठेवला. त्याच्यानंतर पाटीवर भांडे घासून ठेवलेलेच होते, तुम्ही बघितलं ते भांडे आत्तापर्यंत लावणं झालेच नव्हते, दुसरेच कामं चालू होते त्याच्यामुळं.
नंतर मी ते भांडे लावून घेतले आणि तोपर्यंत त्यांचा चहा वगैरे करून दिला. कांदे पण भाजले होते. आता काळी भाजी म्हटलं की भात हा लागणारच आहे. समर्थाला काळी भाजी असो किंवा शेंगादाण्यातली भाजी असो किंवा लाल रशातली भाजी असो, त्याला भात हा लागतोच. तर सर्वप्रथम मी पहिले चहा झाला, कांदे भाजून झाले, त्याच्यानंतर म्हटलं चला भात करून घेऊ, कारण शेवटी भात करायचं म्हटलं ना खूप कंटाळा येतो, म्हणून मी अगोदर भात करून घेतला. तोपर्यंत एका साईडला मसाला भाजून घेतला. तर मी इथं अद्रक, लसूण, कांदा, डाळ, खोबरं, हिरवी मिरची असं सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि भाजी कशाची करायची आहे तर आपल्याला आज शेवभाजी करायची आहे. एकदम साधी, सिंपल आणि हॉटेलसारखी भाजी मी आज करणार आहे. इथं हॉटेलमध्ये तर जास्त अशी जाडसर असती, म्हणजे जाड म्हणजे घट्ट भाजी असती आणि आपली आहे तर थोडीशी पातळ असती. आता पातळ तर आपल्याला करावीच लागती, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि सगळे पोळी चुरून वगैरे भाजी खातात, त्याच्यामुळं थोडीशी पातळच करायची आहे. आणि राहिला प्रश्न आता माझ्या कढाईचा बघा, तर आज थोडी भाजी आहे, पातळ आहे आणि ही अशी कढई आहे बघा. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की छोटी कढई आहे, थोडी भाजी असली तर होऊन जाती. मोठी कढई जास्त काही फ्राय करायचं असलं म्हणून ती कढई वापरते मी. तर म्हटलं चला ह्याच कढईमध्ये आज भाजी करू. तर कढाई तापायला ठेवली, तेल टाकलं, त्याच्यानंतर जो मसाला मी बारीक केलेला होता, डाळ, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, तर ती पेस्ट जी होती ती छान अशी फ्राय करून घेतली. फ्राय केल्याच्यानंतर बघा तरी येण्यापुरतं लाल मिरची पावडर टाकली. लाल मिरची पावडर टाकल्यावर धने पावडर, थोडीशी किंचित हळद टाकली. काळ्या भाजीला हळद टाकत नसतात, परंतु माझ्या सासूबाई टाकता म्हणून मी पण टाकते. तर थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं एक घोटभर पाणी, मसाला जे मिक्सरचं भांडं होतं तेच विसळून थोडंसं पाणी टाकलं. त्याच्यानंतर हा मसाला पण चांगला शिजू दिला कमी गॅसवर झाकण ठेवून. छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला परतताना पण तेल सुटू द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून पण कमी गॅसवर तेल सुटू द्यायचं. ही ट्रिप जी आहे ट्रिक तर यांनी समर्थाच्या पप्पांनी सांगितलेली आहे मला. तर जेव्हा जेव्हा त्यांनी मला काही सांगितलं का ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते बघा. तर अशाच प्रकारे मी इथं हा मसाला चांगला शिजवून घेतला अगोदर कमी गॅसवर झाकण ठेवून. छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पण बघितलं. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करून मी असं पाणी टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला पातळ किंवा घट्ट भाजी पाहिजे तेवढं मी असं पाणी टाकून घेतलं आणि कमी गॅसवर परत भा भाजी शिजायला ठेवलेली आहे. एका साईडला भात झाला, एका साईडला कमी गॅसवर जी भाजी आहे ती छान अशी उकळू लागली. आणि भाजी उकळताना कमी गॅस करायचा, कारण जे ही अशी तरी असती किंवा असा भाजीला वरती फेस येतो बघा, आपण पांढरं टाईप जे असं फेस असतो तो असा घेऊन आणि सारखं सतत पाच मिनटं असं त्याला खालीवर करायचं, म्हणजे जी तरी असती ना त्याच्यात लपलेली असती तर तरी बरोबर आपोआप येते. आता आमच्या भरपूर पाहुण्यांना असं वाटतं की मी भाजीला तेल जास्त वापरते, परंतु नाही, आमच्या सगळ्यांच्या भाजीला मी दोनच पळ्या तेल टाकते.
परंतु सारखी तरी अशी भाजी खालीवर केल्याने काय होतं, तरी येऊन दिसती म्हणून त्यांना असं वाटतं तेल जास्त वापरते. तेल मी कमीच टाकते, परंतु छान अशी जे वरचा पांढरा फेस असतो तो असा खालीवर करते मी म्हणून तरी येते. त्याच्यानंतर छान अशी भाजी तयार झाली, शेव टाकली आणि आता जेवण करतो. सकाळचं वांग्याचं भरीत पण त्यांना थोडंसं टेस्ट करायला देते. तर चला तुम्हीसुद्धा जेवायला या, आम्ही जेवण करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.